पुण्यात तुम्हाला दहा किलोमीटर अंतर जायचं असेल तर किमान तेहतीस मिनिटं बावीस सेकंदाचा वेळ काढत. हे मी नाही तर टॉमटॉमचा अहवाल सांगतोय. पुणेकरांना विश्वास बसणार नाही, पण पुणे जगभरातील वाहतूक कोंडीत चौथ्या क्रमांकावरती आहे आणि भारतातल्या शहरात ते तिसऱ्या क्रमांकावरती आहे. होय, डॅनिंग कंपनी टॉमटॉमने नुकत्याच जाहीर केलेल्या अहवालानुसार दहा किलोमीटर अंतर पार करण्यासाठी पुण्यात तब्बल तेहतीस मिनिटं बावीस सेकंद लागतात. हेच नाही तर दोन हजार तेवीस मध्ये पुणे सातव्या स्थानावरती होतं आणि आता ते थेट चौथ्या स्थानावरती पोहोचलं आहे. अर्थात ज्या शहरात लोकसंख्येपेक्षा वाहनांची संख्या जास्त आहे तिथे ट्रॅफिक तर जाम होणारच ना. नमस्कार, मी अश्विनी इचके आणि तुम्ही पाहत आहात राजकारणातील ट्रेंडी गप्पा. टॉमटॉमचा अहवाल नक्की काय सांगतोय? जगभरातील मोठ्या शहरांतील वाहतूक कोंडीचा अभ्यास करून तयार करण्यात आलेल्या या अहवालात पुण्याला जागतिक पातळीवरती एक नवी ओळख मिळालेली आहे. पहिल्या स्थानावरती कोलंबियातील बारानकिला शहर आहे. तिथे दहा किलोमीटर अंतर कापायला छत्तीस मिनिटं सहा सेकंद लागतात. दुसऱ्या स्थानावरती आपलंच कोलकाता आणि तिसऱ्या स्थानावरती बंगळूर आणि चौथ्या स्थानावरती आता पुणे आहे. पण पुण्यासाठी ही ओळख अभिमानास्पद वाटण्यापेक्षा चिंता वाढवणारी आहे. अहवालानुसार वाढत्या वाहतुकीवरती पुण्यातील प्रवासांचा कालावधी प्रचंड वाढलेला आहे. Mumbai सारख्या शहराचा क्रमांक एकोणचाळीसावा आहे, पण पुणे मात्र वाहतूक कोंडीत London लाही मागे टाकत जगात चौथ्या क्रमांकावरती पोहोचला आहे. वाहतूक कोंडीमागील मुख्य कारणे कोणती? पहिलं आहे वाहनांची वाढती संख्या. शहरांच्या झपाट्याने होणाऱ्या विस्ताराबरोबरच खासगी वाहनांच्या वापरात प्रचंड वाढ झालेली आहे. एप्रिल दोन हजार चोवीसच्या आकडेवारीनुसार पुण्यात एकूण सत्तेचाळीस लाख चोवीस हजार नऊशे एकसष्ट वाहनं होती. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार झालेल्या लोकसंख्येपेक्षा ही संख्या जास्त आहे. रस्त्यांची अपुरी क्षमता. शहरातील रस्ते अरुंद असून रुंदीकरणाला मर्यादा आहे. सार्वजनिक वाहतुकीचा अभाव. बस, मेट्रो यांसारख्या सार्वजनिक वाहतूक पर्यायाची संख्या अपुरी आहे. इन्फ्रास्ट्रक्चर निकृष्ट व्यवस्थापन. रस्त्यावरील खड्डे, उड्डाणपुलांची अपूर्ण कामे आणि फुटपाथची दुरावस्था ही वाहतूक कोंडीची मोठी कारणे आहेत. या सगळ्या कारणांमुळे पुण्यात वाहतूक कोंडीची समस्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. आणि हो, वाहनांची संख्या कमी करण्यासाठी आणि सार्वजनिक वाहतूक सुधारण्यासाठी राज्यकर्त्यांनी त्वरित पावलं उचलणे सध्या गरजेचं आहे. यावरती उपाय काय तर सार्वजनिक वाहतूक सुधारणा, सार्वजनिक वाहनांचा वापर प्रोत्साहन देण्यासाठी बस सेवा वाढवणे, मेट्रोचे विस्तारीकरण आणि इतर सुविधा सुधाराव्यात. वाहन वापर मर्यादित करणे, खासगी वाहनांच्या वाढत्या संख्येमुळे नियंत्रण ठेवण्यासाठी कडक धोरणे अवलंबावी. रस्त्यांची पुनर्रचना, रस्त्यांचा दर्जा सुधारून वाहन चालकांना सुरक्षित आणि जलद प्रवासाचे पर्याय उपलब्ध करून द्यावेत. शहर नियोजन, शहरातील रहिवासी आणि स्थानिक क्षेत्रांचे योग्य नियोजन करून वाहतुकीचा भार कमी करणे गरजेचे आहे. वाहतूक व्यवस्थापन तंत्रज्ञान, smart traffic signal, real time data आणि जीपीएस आधारित वाहतूक व्यवस्थापनाचा वापर करावा. शहरांचे टाउन प्लॅनिंग सुधारायला हवं, अशी मुख्य कारणे आहेत. अशा गोष्टी राबवल्याने वाहतुकीचा भार कमी होईल अशी अपेक्षा आहे. जगभरातील मोठ्या शहरात वाढत्या वाहतूक कोंडीमुळे नागरिकांचा वेळ, ऊर्जा आणि मानसिक आरोग्यावरती परिणाम होतोय. पुण्यातील परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी सामान्य नागरिकांनी आपल्या पद्धतीने प्रयत्न करणे गरजेचे आहे, नाहीतर हे शहर वाहतूक कोंडीच्या विळख्यात अडकूनच राहील.
फक्त पुणेच नाही तर हैदराबाद, चेन्नई आणि Mumbai सारख्या शहरांमध्ये देखील वाहतूक परिस्थिती देखील चिंताजनक आहे. तिथे देखील उपाययोजना करणे सध्या गरजेचं आहे. आता तर पुणेकरांनो वेळ आली आहे वाहतूक कोंडी सोडवण्याच्या दिशेने पावलं उचलायची. वाहतुकीचा वेग वाढवायचा की कोंडीत अडकायचा, आता हा निर्णय आपल्या हातात आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ट्रेंडी गप्पा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.